एखादी गोष्ट जिथे हरवते तिथेच ती शोधावी लागते. राजकारणाचा हा अलिखित नियम कोल्हापुराभोवती फिरणाऱ्या राजकारणाला तंतोतंत लागू होतोय. पवारांनी फडणवीसांचे अत्यंत निकटवर्तीय राहिलेल्या समरजित घाटगेंना गळाला लावलं, भेटीगाठी वाढवल्यात, साखरपट्टा सेफ करण्याचे प्रयत्न सुरू केलेत. अशात फडणवीस उलटा डाव टाकण्याच्या तयारीत आहेत. साखरपट्ट्यात पवारांना आणि त्यांच्या कारखानदारांना जेरीस आणणारा raju shetti यांना फडणवीस जवळ करतायत. हे समीकरण जुळून आलं तर पवारांची कोल्हापुरात मोठी गेम होऊ शकते अशा चर्चा सध्या सुरू आहेत. याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर चर्चा करूयात. नमस्कार, मी Sameer More, times of democracy T O D मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पंचायत समिती सदस्य, झेडपी, आमदारकी ते थेट खासदार. दोन हजार चौदा पर्यंत राजू शेट्टींचं राजकारण नेहमी अशा पद्धतीने चढत्या क्रमाचं राहिले. दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस लोकसभेत राजू शेट्टींचा पराभव झालाय. दोन हजार चोवीसच्या पराभवासाठी ठाकरेंना जबाबदार धरलं जातं. ठाकरेंनी शेट्टींचं ऐकलं नाही, मशाल चिन्हावर लढण्याचा आग्रह धरला. शेतकरी संघटनेच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण होण्याची परिस्थिती निर्माण केली. पर्यायानं शेट्टी वेगळे लढले, ठाकरेंनी उमेदवार दिला, यामुळे शेट्टींचा पराभव झाला. ही सल राजू शेट्टींच्या मनात कायम आहे. दहा वर्षांपासून raju shetti संसदेच्या बाहेर आहेत. गट आणि कार्यकर्ते टिकवण्याचं आव्हान त्यांच्यावर आहे. महाविकास आघाडीकडून त्यांची निराशा झाली आहे. अशात जुन्या मित्राकडून फडणवीसांकडून त्यांना मदतीची अपेक्षा आहे. कोल्हापुरासह साखरपट्ट्यात शेट्टींची चांगली ताकद आहे. पवारांच्या कारखानदार शिलेदारांना खिंडीत गाठण्यासाठी शेट्टींचा उपयोग फडणवीसांना होऊ शकतो. पश्चिम महाराष्ट्रात पवारांनी एका पाठोपाठ एक फडणवीसांना धक्के दिलेत. राजू शेट्टींना अस्तित्व टिकवायचं आहे. दोघांना एकमेकांची गरज आहे. दुश्मन का दुश्मन अपना दोस्त हा हिंदी चित्रपटातला डायलॉग कोल्हापूरच्या राजकारणात महत्वाचा ठरतोय. kolhapur हा साखर कारखानदारांचं जाळं असलेला जिल्हा आहे. माजी खासदार raju shetti हे शेतकरी नेते आहेत. ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी त्यांनी मोठी आंदोलनं देखील उभी केली आहेत. दोन हजार चौदा लोकसभा निवडणुकीत भाजपच्या नेतृत्वात महायुतीची स्थापना झाली. शरद पवारांच्या साखरपट्ट्यात राजू शेट्टींनी कारखानदारांविरोधात चळवळ उभी केली. शरद पवारांचे शिलेदार असलेल्या जयंत पाटील यांच्याकडे सांगलीतील काही सहकारी साखर कारखाने आहेत. त्यांच्यासोबत शेट्टींनी टोकाचा संघर्ष केला. पवारांची राज्यात सत्ता नसली तरी कारखाने त्यांच्या ताब्यात आहेत. या कारखान्यांवर मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादीचं अर्थकारण आणि स्थानिक स्वराज्य संस्थांचं राजकारण चालतं. साखर कारखाने, दूध उत्पादन, बाजार समित्या ते सूत गिरण्यांचे राजकारण इथून चालते. सहकारावर होल्ड ठेवून पवारांना चितपट करणं ही भाजपची जुनी रणनीती आहे. फडणवीस या प्रयत्नात आहेत. पंतप्रधान मोदींनी केंद्रात सहकार मंत्रालय उभारले. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांकडे हे मंत्रालय आहे. शिवाय राज्यमंत्रीपद हे आहे मुरलीधर मोहोळ यांच्याकडे. शहा आणि मोहोळ हे फडणवीसांचे निकटवर्तीय नेते.
त्यामुळं केंद्राकडून पवारांच्या ताब्यात असलेल्या भ्रष्ट कारखानदारांच्या मुसक्या आवळल्या जाणार आहेत. तर दुसरीकडे शेट्टींची साथ घेऊन शेतकऱ्यांमध्ये पवारांच्या सोबत असलेल्या कारखानदारांना घेरण्याचं, भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर खिंडीत गाठण्याचे प्रयत्न होऊ शकतात. हा व्हिडिओ आम्ही शूट करतोय तोपर्यंत शेट्टी आणि फडणवीसांच्या युतीची ठाम बातमी आलेली नाहीये. मात्र काही बातम्या अशा समोर येत आहेत ज्यामुळे ही गोष्ट वास्तवात उतरू शकते. नाशिक जिल्हा बँकेचं प्रकरण फडणवीस आणि शेट्टींमध्ये ब्रिज निर्माण करू शकतं. नाशिक जिल्हा बँकेला वाचवण्यासाठी शेट्टींनी फडणवीसांकडे साकडं घातले. शेट्टींची राज्याचे सहकार मंत्री अतुल सावे यांच्याशी चर्चा देखील झाली आहे. पालकमंत्री दादा भुसे आणि सहकार मंत्री सावे दोघांनीही बँकेला आर्थिक मदत करण्याचं आश्वासन दिले. मात्र एक वर्ष झालं तरी अद्याप त्यावर कार्यवाही झालेली नाहीये. दोन्ही मंत्र्यांनी आपला शब्द पाळला नाहीये. पालकमंत्री भुसे हे तर जिल्ह्याचे आहेत, पण त्यांनी बँकेकडे पूर्णतः दुर्लक्ष केल्याचे आरोप झाले. त्यामुळं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते संतप्त झाले. जिल्हा बँकेची थकबाकी वसूल होत नाही, राज्य शासनाकडून बँकेला आर्थिक मदत मिळत नाही, केंद्र शासनाकडून नोटबंदीच्या काळातील नोटा बदलून दिल्या जात नाहीत. परिणामी जिल्हा बँक आर्थिक अडचणीत सापडली. त्याचा फटका हा शेतकऱ्यांना बसतोय. सुमारे तीस हजार शेतकरी अडचणीत सापडलेत. या शेतकऱ्यांच्या जमिनी जिल्हा बँकेकडे पीक कर्जासाठी तारण आहेत. त्यामुळं बँक अडचणीत आल्याने हे शेतकरी भूमिहीन होण्याचा मोठा धोका आहे. सध्या देखील या बँकेकडून मोठ्या प्रमाणावर वसुलीसाठी शेतकऱ्यांच्या जमिनींचे रोजच लिलाव केले जात आहेत. यात फडणवीसांनी लक्ष घालावं, तोडगा काढावा अशी मागणी शेट्टी करतायत. भाजप आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं मत जुळलं तर पश्चिम महाराष्ट्रात वातावरण बदलतं. याची झलक राज्याने दोन हजार चौदाच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत पाहिली. दोन हजार चौदाला फडणवीस महाराष्ट्र भाजपचे प्रदेशाध्यक्ष होते. त्यांनी विशेष प्रयत्न करून शेट्टी आणि जानकरांना सोबत घेतलं होतं. परिणामी ऊस पट्ट्यात कारखानदारांविरोधात वातावरण तयार झालं. पवारांची ताकद यात साखर पट्ट्यात जास्त आहे. तिथं शेतकऱ्यांमध्ये पवारांच्या स्वकेंद्री धोरणांची जाणीव मतदारांना करून देण्यासाठी शेट्टी महत्वाचे ठरतील याची पुरती जाणीव फडणवीसांना आहे. त्यामुळं भाजप आणि स्वाभिमानीच्या युतीचा प्रयोग हा पुन्हा दहा वर्षांनंतर एकदा होऊ शकतो. kolhapur आत मागच्या विधानसभेला आमचं ठरलंयची हाक देण्यात आली. भाजप व्यतिरिक्त सर्व पक्षांनी आपसात युती केली. भाजपचा एकही आमदार या जिल्ह्यातून विजयी झाला नाही. इतर जिल्ह्यात हा प्रयोग होऊ नये म्हणून स्ट्रॉंग मेसेज यंदाच्या विधानसभेत देणं भाजपसाठी गरजेचं आहे. या कामात मदत करू शकणाऱ्या प्रत्येक नेत्याची फडणवीसांना गरज आहे. अशात शेट्टी फडणवीसांना साथ देतील का याचं उत्तर हा येणारा काळच देऊ शकतो. पण या सर्व राजकीय घडामोडींवरती तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी T O D Marathi times of डेमोक्रेसीच्या YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.